सगळ्याला कळायला पाहिजे ना ते.
सोळाशे होते, बावीसशेला झाली.
सोळाशेची बा सोळाशेची कॅन आणली बावीसशे रुपयाला.
ते सगळ्याला कळायला पाहिजे ना.
हा, या-
परिस्थिती बेकार आहे राव.
आम्हाला राशन नकोय, आम्हाला लाडकी बहीण नकोय, आम्हाला ते म, तुमचे मोदीचे पैसे नकोय, शिंदेचे नकोय. किती टक्के वापस करणारे वापस आहेत दाखवा.
दहा वर्षाच्या कालखंडामध्ये अपवाद व्यापाऱ्याच्या हातामध्ये पीक गेल्यानंतर समजा दहा अकरा हजार होणं हे काही भाव वाढला म्हणणं नाही.
दहा वर्षामध्ये तुम्हाला किमान काहीच दिसत नसेल तर मग सत्ता कसं काय येते त्यांची?
अरे दहा वर्षामध्ये जे सत्तर वर्षात झालं नाही ते दहा वर्षात झालं ना दादा.
परतूर तालुक्यात दोनच केंद्र चालू आहे आणि त्यालाही आठ घातल्यात.
हा कुठे?
आता कमी भाव आहे ना सध्या बत्तीसशे.
हो हो बत्तीस.
पण मग हे तुम्ही इलेक्शनच्या नादात विसरून गेलात का?
अं, थोडं इसरतंय ते, सोयाबीन दिसली नंतर पुन्हा आठवतंय.
हम्म.
काँग्रेस असू द्या नाही तर BJP असू द्या, आपल्याला काय पाहिजे?
कोणी असू हा.
लाईट, पाणी, आरोग्य आणि शेतीला मिळणारा भाव.
हो. पाणी, हा.
नाही तर पहिलं आमचेच वडील काय करायचं शिकून, कुठं तुला नोकरी लागणार आहे.
काय चाललंयच्या माध्यमातून आपण आता फिरत फिरत जालना जिल्ह्याची सफर करतो. त्याच्यामध्ये हे परतूर तालुक्यातलंच हे एक गाव आहे, काहीसं प्रगत आहे पण वैचारिक प्रगत गाव आहे. आर्थिक कसं आहे हे तिथे गेल्यानंतर आपल्या लक्षात येईलच. आपण काही शेतकऱ्यांशी इथं पण गप्पा मारणार आहोत. त्यांचं काय आहे, त्यांचा काय दृष्टिकोन आहे, त्यांचं काय व्हिजन आहे, त्यांना काय वाटतं की आत्ताचे इलेक्शन हे कशाच्या भोवती फिरायला पाहिजे काय, तर याच्या संदर्भात आपण त्यांना जरा बोलतं करू. बोलतं करू म्हणण्यापेक्षा ते स्वतःच बोलणार आहे इथं, आपण फक्त त्यांना जाणून घेऊया की ते काय म्हणतायत काय नाही. खरं तर काय चाललं विचारायचंय आणि त्या निमित्तानं आपण या सगळ्या मंडळीकडे आलो. वरकरणी जर पाहायचं ठरलं तर आपल्याकडं शेतकरी म्हणलं की टोपी, गमजा, रुमाल, ते खाली ट्राउझर, नाहीतर धोतर, पटका, ते गुरु शर्ट असं पाहायची सवय लागलेली. आता असं जर पाहिलं तर यांना पाहता क्षणी तसं काही कोणी शेतकरी म्हणणार नाही, पण हे खरं तर हे खरे खऱ्या अर्थानं शेतकरी आहेत आणि कष्ट करणारे शेतकरी आहेत. फक्त एवढंच आहे की हे नुसतं कपड्यांनाच नाही तर मला वाटतं थोडे विचारांना पण जरा प्रगत शेतकरी आहेत, जरा यांच्या गावची ख्याती पण तशीच आहे. तर आणि ते तुमच्या बोलण्यातून लक्षात येईलच. फक्त आपण त्यांना एक विनंती करू की मत मांडताना थोडेसे म्हणजे अगदी टोकदार असावेत पण टोचणारे नसावेत. सध्या शेतीची काय अवस्था आहे?
सध्या शेतीचे म्हणजे आता ह्या वर्षीच, आता शेतीचं कसं आहे, दरवर्षी वेगवेगळ्या अवस्था असतात त्याच्या.
हम्म.
मागच्या वर्षी कमी पाऊस होता म्हणून थोडं नुकसान होतं आणि ह्या वर्षी जास्त पाऊस आहे म्हणूनही नुकसान आहे.
हम्म.
जसं पाहिजे तसं अपेक्षित अं, उत्पन्न तर नाहीच.
हम्म.
दहा वर्षाच्या कालखंडामध्ये अपवाद व्यापाऱ्याच्या हातामध्ये पीक गेल्यानंतर समजा दहा अकरा हजार होणं हे काही भाव वाढला म्हणणं नाही, बरोबर?
नाही. हो.
दहा वर्षाच्या कालखंडामध्ये जी पिकाला लागणारी पूरक अवस्था आहे त्या सगळ्याच वस्तूच्या किमती दीड दुपटीच्या मोर गेल्या ना.
बरोबर. बरं, सोयाबीनचं कसं आहे?
हार्वेस्टिंग सोयाबीनचं तर मागच्या वर्षीपेक्षा खूपच या वर्षी कमी झालंय सगळं. म्हणजे एक तर पावसामुळं जास्त असल्यामुळं, नंतर पुन्हा मग त्याच्यावर अटॅक वेगवेगळ्या पद्धतीचे, म्हणजे दोन अटॅक झाले जरा, आणि त्याच्यामुळे उत्पन्न मुळातच कमी झालं की जिथं दहा अकरा क्विंटल एका बॅगला उत्पन्न होणं अपेक्षित होतं आणि झालंही होतं एक दोन तीन वर्षापूर्वी, तर ह्या वर्षी ते डायरेक्ट अर्ध्यावरूनच म्हणजे पाच क्विंटलच्या आसपास उत्पन्न झालंय.
कशा कोण कशा कोण कमी झालं? हम्म. हा. हम्म. हम्म. बर.
काँग्रेस सरकार किती वर्ष होतं? सत्तर वर्ष सत्तेत होतं, बरोबर. आपण हे सगळा शेतकऱ्याचा जनसमुदाय, सगळे लोक असू द्या, हा अठरा पगड जात असू द्या, सगळे लोक असू द्या, बीजेपी सरकारला सत्तेमध्ये कशामध्ये कशामुळे बसलं?
ते नालायक आहेत म्हणून, म्हणजे ते नीट करीनात म्हणून.
तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्हाला गावाचं मुखिया केलं, तुमचं काय का तुमचं काय धोरण पाहिजे, लोकांचं कसं चांगलं करता येईल?
तुम्ही पुढे घेऊन जाईल. बर, पण मग आता हे शे- त्याला भाव नाही नीट. <clears throat> हे आता कमी.
म्हणणं आहे. दहा वर्षामध्ये तुम्हाला किमान काहीच दिसत नसेल तर मग सत्ता कसं काय येते त्यांची?
अरे दहा वर्षामध्ये जे सत्तर वर्षात झालं नाही ते दहा वर्षात झालं ना दादा.
काय म्हणलं पाहिजे? नाही रीडिंग.
काय झालं सांगा ना.
काय कुठल्या कुठं गेलाय माल, शेतीचा माल भाऊ अडतीसशे रुपयाने सो- सोयाबीन विकली पस्तीस छत्तीस क्विंटल म्या, आणि चाळीस एकर मध्ये चाळीस एकर मध्ये झाली होती मुळात.
हा, सोयाबीन काय तुमच्या भारतातच विकायली काय? भारतात थोडं विकायली सोयाबीन ती.
अरे भारतात नाही काय काय देशामध्ये भारत
हा, मग कुठे काय भारतातच विकायली काय? जागतिक लेवलवर ज्या काही
कोणती तिचं ना
आता तुम्ही मला म- तसं
काय किमती आहेत त्याची.
हो
म्हणायला गेलं लगेच जागतिक लेवल आणायचं, याला काय मतलब आहे, याला काय मतलब आहे?
मग मग काय आणि भाव कोण ठरवणार आहे तुमचे?
अरे अडतीसशे रुपये कुठं होती भाव?
तुमचे भाव कोण ठरवणार आहे? तेच असेल ना.
पेट्रोलचे भाव कोण ठरवतोय जागतिक लेवल?
कोणतं? हा,
तुमचे गॅसचे भाव कोण ठर- ठरवतोय जागतिक लेवल?
आधी नव्हते का जागतिक
आधी जागतिक लेवल नव्हते का रे?
तुमच्या वावरात सोयाबीनचा भाव जागतिक लेवल कशी ठरली?
आ, काही काहीतरी ते असलं
पण ते दुसरं
नाही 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 नाही
पाहिजे गोष्टीला राव.
दुसरी एक मशीन
जागतिक लेवलचे असू द्या,
असू द्या ना.
मागवायला पाहिजे बरं का ते. हा,
शासनाने एकोण चार हजार आठशे ब्याण्णव रुपये भाव केला, बरोबर आहे.
तर त्याच्यासोबत एकदा चर्चा कर किती रेट काय रेट आणि त्या हिशोबाने मला
केंद्र कुठं चालू आहे?
हो.
कळव, थोड्या वेळाने कळव,
आता
एक केंद्र चालू आहे.
पण अर्धा एक तासानं.
तालुक्यामध्ये परतूर तालुक्यात दोनच केंद्र चालू आहे आणि त्यालाही आट घातल्यात की भरपूर आट आहेत त्याला, की शेतकरी तेरा क्विंटलच एक शेतकरी घालू शकतो.
हा कुठे हा अर्धा एक तासानं ते जे नंबर दिला का त्या माझ्यासोबत चर्चा करू, तिथलं पोझिशन
रामभाऊ एक मिनिट, तेरा तेरा क्विंटलच एक एक शेतकरी घालू शकतो.
बरोबर. हो.
पुन्हा त्याच्यानंतर त्याचं मावचर हे बाराचं पाहिजे, म्हणजे तो त्याला वाळवू दे वाळू देईन शेतकऱ्यांनी, किंवा तितक्या क्वालिटीची सोयाबीन पाहिजे.
हम्म. हो हो.
बरं,
जर पाऊसच जर पडायला लागला तितक्या क्वालिटीची सोयाबीन कुठून आणायची जी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल विकत.
बरोबर. कमी भाव आहे ना सध्या बत्तीसशे.
हो हो बत्तीस.
पण मग हे तुम्ही इलेक्शनच्या नादात विसरून गेलात का?
अं, थोडं इसरतंय ते, सोयाबीन दिसली नंतर पुन्हा आठवतंय, गावात गेल्यानंतर चर्चा झाल्यानंतर ते थोडं विसरतंय, वाटतंय मनाला हे यायला पाहिजे, ते यायला पाहिजे, याची सत्ता यायला पाहिजे.
हम्म. अच्छा, बरं. हम्म, हम्म.
पण ते पण शेवटी जी सल असती ती मनात, ती सल आहेच शेवटी.
हम्म. हम्म, हम्म.
जिथं दोन हजार रुपयाला बॅग होती ती झाली पाच हजार रुपयाला काढायला.
बरं.
लोकांना ज्या स्पीडनं बीजेपी सरकार निवडून दिलं, अपेक्षा होती लोकायला शिक्षण, दुसरी गोष्ट तुमच्या आरोग्य, हा आणि तिसरी गोष्ट मालाला भाव आणि मालाला लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित राहतील. खत, औषधी, बियाणं किंवा लाईट. लाईटमुळे तर लोक मरायले ना. आज बी लोकांना लाईट नाही, पैसे द्यावं लागतील लाख दोन लाख रुपये, डीपी आणावं लागती, डीपी जोडावं लागती, तिथून बाद पाणी, तिथून बाद सगळ्या गोष्टी. पंचावन्न वर्षाच्या कालखंडामध्ये जे काँग्रेस सरकारनं विकास केला होता त्या पद्धतीने एक पाच टक्के बी विकास केलेला नाही बीजेपीनं.
बर पाच पाच
किती टक्के? पाच टक्क्यात बी नाही.
थोडं विसरत नाही, पण आता ते अं, दाखवल्याच असं जात आहे की तुमचा हा भाव महत्वाचा नाही, सध्या हे सत्य देणं महत्वाचं आहे, ते सत्य देणं महत्वाचं आहे.
तेच.
मग मोबाईलवरही तेच असतंय किंवा न्यूज चॅनललाही तेच असतंय, या सगळ्या गोष्टी त्याच असतात. म्हणून अं, त्याच्याकडेही जात आहे लक्ष. आता शेवटी <clears throat> उदरनिर्वाहाचं साधनच आपलं ते असल्यामुळे वर्षभर त्यांनीच दाखवायचं आहे आपल्याला, तर त्याच्याकडे तर जास्त मनाला कसं तरी वेगळं वाटतं जरा.
बर बर
हा आज बेचाळीस पंचेचाळीस सात हजार रुपये कापूस चालला. जेव्हा आपल्या खिशातून जातो तेव्हा तो अकरा बारा जातो, बरोबर. आणि देशाच्या विकासाच्या दृष्टीनं मेन गोष्ट शेतकऱ्याची, आपली भारताची करन्सी कशावर आहे? शेतीवर आहे, बरोबर.
शेतीवर आहे. हो हो
शेतकऱ्याचा मुलगा जर शिकला सवरला तर समोर प्रगती करेल, बरोबर.
हो
त्या दृष्टिकोनातून एकतरी पाऊल आहे का सरकारचं?
हम्म.
बरं, मालावर एकतरी हा हमी भावानं माल गेला पाहिजे, हा बी एखादा ठोस आहे का पुरावा?
नाही
तिसरी गोष्ट, कापसाला हमी भाव आहे का?
नाही, आम्ही भाव आहे पण ते तेवढं
हा
मिळत नाही ना.
याच्यात घेत नाही, खरी केंद्रच नाही
तेवढ्यात भागणार आहे का?
केंद्रच नाही तर काय उपयोग काय त्याचा?
तर घेणार म्हणजे घेऊ म्हणते, पण त्याचं दुकान तर उघडं पाहिजे ना.
हा करून खा. ते सेलू, आगर, औरंगाबाद, जालना ठिकाणी लेकराला शिक्षण देऊ शकत नाही, तो अडाणीला अडाणी राहणार
नाही नाही, बरोबर. म्हणजे समजा सध्याच्या ह्या वातावरणात तुम्ही काही लय सत्ताधाऱ्यावर खुश दिसत नाही.
नाही. नाही, सत्ताधारीचा प्रश्नच नाही. काँग्रेस असू द्या नाही तर बीजेपी असू द्या, आपल्याला काय पाहिजे?
कोणी असो, हा हो, पाणी, हा,
लाईट, पाणी, आरोग्य आणि शेतीला मिळणारा भाव.
हे बघा, तो आपल्याकडे पहिल्यापासून असं डोक्यात होतं, म्हणजे एक तर व्यवस्थेनं भिडवलं समजा, उत्तम शेती, मध्यम व्यवहार, कनिष्ठ नोकरी. शिक्षणाचं जर महत्व तुम्हाला सांगतो, समजलं असेल तर माझ्या दृष्टीने ह्या पाच दहा वर्षातच शिक्षणाचं महत्व कळालंय सगळ्यात मेन. नाही तर पहिलं आमचेच वडील काय करायचं शिकून, कुठं तुला नोकरी लागणार आहे. शिक्षणाची ही अवस्था होती, गाव पातळीवर होती. ही माझ्या माझ्या माझ्यासोबतचा एक अनुभव सांगतो तुम्हाला. ह्या दहा वर्षामध्ये शिक्षणाचं एवढं महत्व पडलंय, जो जो माणूस एखाद्याची साला नाही का एखाद्याची ते सालाना असणारा सुद्धा त्याचं पोरगं ते म्हणतो नाही मला बाहेर टाकायचं, इंग्लिश स्कूलला टाकायचं, केजीत टाकायचं. ही अवस्था आहे.
पण किमान ज्याच्यामुळं आपण सत्तेत आलो काळजी करणं हे प्रत्येक
बाबा आपल्याला मान्य आहे
हा
काळजी केली ना मग सरकार काळजी करायला लागलं.
बर का सर, आपल्याला मान्य आहे.
एका घरात तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपये आलेत, मस्त वाटायला लोकांना.
आप- मला म्हणणंच नाही, द्यायलाच नाही पाहिजे ना.
मला सांगा तुम्ही,
नाही.
शेतकरी मागतच नाही.
होय.
शेतकऱ्याच्या मालाला जर व्यवस्थित भाव, सोयाबीनला जर दहा हजार रुपये द्याला, सोयाबीनला जर पा- कापसाला जर पंधरा हजारच्या पुढे भाव द्यायला तर यायला गरजच नाही मागायची.
अहो तुम्ही काही पण त्याला काय अर्थ आहे? सगळ्याला सगळ्याला पाहिजे ना ते.
त्यालाच काय
सोळाशे होते, बावीसशेला झाली.
सोळाशे ते बा सोळाशे ते चार आली
ते सगळ्याला कळायला पाहिजे ना.
फक्त
बावीसशे रुपयाला.
ऐकून घ्या,
हा या स-
परिस्थिती बेकार आहे राव.
मी तर म्हणतो पर्याय, एक पर्याय बरं का, तुम्हाला दोन हजार भेटणार नाही, तुम्हाला लाडक्या बहिणीचे भेटणार नाही, पण
ते नव्हते ना,
बिलकुल नाही भेटायला पाहिजे.
तुम्ही जर सोयाबीन घातली तर तुम्हाला आठ हजार रुपये क्विंटल भाव भेटेल, तुम्हाला फक्त कष्टाचीच भेटते.
तुम्हाला फक्त कष्टाचेच भेटतील. अच्छा,
ते ना करपलं पण नाही द्यायचं, फक्त हमी भाव पाहिजे,
बरोबर.
आम्ही म्हणतो
मान्य आहे आम्हाला ती गोष्ट, शेतकऱ्याला मान्य आहे ती
हमी भाव पाहिजे,
आम्ही
गोष्ट.
पण नाही पाहिजे ते द्यायला.
म्हणतो आम्हाला राशन नकोय, आम्हाला लाडकी बहीण नकोय, आम्हाला ते म- तुमचे मोदीचे पैसे नकोय, शिंदेचे नकोय. किती टक्के वापस करणारे वापस आहेत दाखवा
भाव दिल्यावर ते करते ना वापस.
मला. का मी काय म्हणायचं, तुम्ही जाहीर घेतल्याच्या नंतर
वापस करायचीच गरज नाही ना, बंद करा ना डायरेक्ट योजना, भाव द्या. आपण वापस द्यायचा कशामध्ये?
काय करणार आहे? तुम्ही वापस देणार नाही तर ते तुम्हाला भाव वाढून देणार नाहीत.
भाव देणार वापस करू ना आपण.
अरे वापस नाही द्या, टाकायचे का ना टाकायचे त्यांच्या हातात आहे
आमची सोयाबीन जर आठ हजार लागली तर
कारण मी तेच सांगतोय, कुठंतरी त्या व्यवस्थेला आपणही
ना, गव्हर्नमेंटच्या हातात आहे ना टाकायचे पैसे.
आजही आम्ही बॉन्ड घेऊन वापस करायला तयार आहे.
जिम्मेदार आहोत, थोडस होय,
आम्हाला त्यांनी इतके तो आमची सोयाबीन इतकी पाडलेली आहे,
जिम्मेदार आहोत ना त्याला कुठंतरी.
हा
त्याचे पुरे आतापर्यंत जेवढे पैसे टाकले का तेवढे वापस करायला तयार आहेत आम्ही त्याचे. आमच्या शेताला
भाव वाढते ना ते.
टाकू द्या.
नाही, फक्त हमी भाव पाहिजे.
बरं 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 परत एक परत एक समस्या आहे का?
कापसाला, सोयाबीनला.
शेतकरी वाचाव ह्या दृष्टिकोनानं बँकेनं काय ठरलेलं असतं, सरकारनं काय ठरलेलं असतं, पीक कर्ज भेटाव. पण खरं गरजूवंत जे शेतकरी का
त्याला भेटत नाही.
त्याला पीक कर्ज नाही मिळत.
त्याला पीक कर्जासाठी एक एक लाखाला वीस हजार रुपये मोजावं लागतात.
नाही, नाही,
किती
बरं,
ते तर झालंच.
टक्केवारी?
टक्केवारी
एक लक्षात घ्या, चाकून मारलं की माणूस डायरेक्टच मरतो.
मला काय म्हणायचं माहिती का, चाळीस एकर मध्ये पंचावन्न छप्पन क्विंटल सोयाबीन झाली.
मरतो हो.
हे लाता बुक्याचा मार द्यायचा, मग तो मेला नाही पाहिजे, वाचला नाही पाहिजे.
हाडाचा भुगा करायचा आतल्या आत, फक्त दिसलं नाही पाहिजे.
हा हा शेतकरी पिळून काढायचा.
आता शेतीमालाला भाव नाही, म्हणजे कुठल्याच मालाला टाकलेला खर्च पण त्याच्यातून निघत नाही.
कुठल्याच मालाला निघू शकत नाही,
अं, कुठल्या राजकीय पक्षाकडून अशा अपेक्षा आहेत का तुम्हाला?
कुठल्याच नाही.
मग आता हे गुंता सुटन कसा?
चालवायचं कसं?
त्यातली त्यात आता जे सत्तेवर आहेत का त्यांच्या कोणतं बिलकुलच नाही.
ते जुने जाण्याचे फक्त जे सत्तर वर्ष होते ते
अरे जुने काऊन दुसरे पर्याय द्यायला पाहिजे का नाही आपण?
कोण पर्याय हा बा.
दोन हजार दोन हजार चौदा साली कापूस काय क्विंटल होता?
दहा दहा बारा पर्यंत गेला होता, सातच्या पुढूनच होता,
सात आठ आठ कमीत कमी आठ हजार
म्हणजे एकदा मला वाटतं दोन हजार बारा तेराला तर चांगला
गेलता गेलता
बारा तेराला चौदा गेलता, त्याच्या आधी सात मधूनच होता.
चौदा पर्यंत, तेरा चौदा पर्यंत.
बारा तेराला गेला होता, तेरा चौदा.
सात हा चौदा चौदा गेला.
मला मला काय म्हणायचं माहितीये का, ठीक आहे मागचं सरकार कमी होतं, आताचं सरकार तुम काही लोकांच्या म- दृष्टिकोनातून लय भारी आहे, पण आमच्या शेतकऱ्याच्या हिशोबाने जर विचार केला तर शेतीला माव एकतर उत्पन्न कमी आणि भाव जास्त,
ते बी फक्त तीन दिवस होता बरं का बा, तीन दिवस होता, तीन दिवस.
राष्ट्रवादीचं सरकार मग तरी
हा, मग
कितीतरी बरं होतं,
बरं
ते बरं होत.
कितीतरी बरं होतं.
वाटतंय असं तरी वाटतं मग या हिशोबाने.
त्यामध्ये माहिती का, त्याला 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 आपण कसं अं, नापास कशामुळे केलं होतं किंवा नवीन आल्यानंतर कोणतरी आपल्याला चांगलं
त्याच्यामुळे बरं वाटत.
ते जर आता चौदाचा अठ्ठावीस देतील.
चौदाचा अठ्ठावीस नाही जरी दिलं,
नाही दिलं तर कमीत कमी चौदा तरी ठेवायला पाहिजे होतं.
चौदा चौदा पेक्षा कमी केले, खर्च वाढलाय आणि उत्पन्न म्हणजे काय बात- उत्पन्न कमी झाले शेतकऱ्याचं सर्रास.
ठीक आहे, त्यांनी पण त्याच्यापेक्षा कमी तर नव्हतं करायला पाहिजे. भाव कमी.
आता विचार करायसारखी गोष्ट आहे, किती आत्महत्या करायला लागलेत लोक शेतकरी.
शेतकऱ्यासाठी सरकार फक्त शेतकऱ्यासाठी सरकार फक्त विरोधी पक्षातलंच चांगलं असतं. जेव्हा ते सत्तेत येतं तेव्हा काय करतं हे कुणाला सांगायची गरज नाही.
पंजाब हरियाणाचा जर विचार केला, त्यांचं मुख्य पीकच गहू आहे, तर ते भरमसाठ गहू करणार ना, तो गहू इकडे येणार, ते उपाशी थोडे राहणार.
गहू आहे. तर गहू पुन्हा दोन हजारानं भाव भेटणार.
पीक येत नाही त्याच्यावर आता.
नाही, सरकार प्रयत्न करतंय किंवा सरकार त्याच्या त्याच्या पद्धतीनं त्या, हे बघा, रा- राजकारणामध्ये सत्तेत जर तुम्हाला यायचं असेल तर ते त्यांच्या पद्धतीने दिशाभूल करण्याचं कामच करणार तुम्हाला.
दिशाभूल करीत असतो सगळे.
करतातच ना,
हा हे हा महत्वाचा मुद्दा
हम्म.
करतात.
आहे की ते काय
कुठलंही सरकार जर असेल तर त्यांना सत्तेत येण्यासाठी ते वेगवेगळ्या पद्धतीची तुम्हाला आश्वासनं देणार, प्रलोभनं देणार, वेगवेगळ्या योजनेची अं, जे काय म्हणतात त्याला आपण लालच देणार. तर हे काय आजचं थोडंच आहे, पहिल्यापासूनच चालू आहे. आता उद्या जरी कुठलं एखादं सरकार आलं तर ते लगेच म्हणणार आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू. त्याच्यात परत तुम्हाला नियम अटी काही ना काही तर लावणार, सरसकट तर कर्जमाफी करणारच नाहीत ते.
म्हणूनच हे सरकार निवडून दिलं होतं ना, अपेक्षा होत्या ना.
पुन्हा एक दुसरी गोष्ट, पुन्हा एक दुसरी गोष्ट ऐकून.
हो ना मग. मग आता तेच सांगतोय ना, आता आता दहा वर्ष झाले बरोबर आहे, सत्तर वर्ष आपण काँग्रेसनं काय केलं किंवा ब- भाजप म्हणायचं काँग्रेसनं काय केलं, काँग्रेसनं काय केलं, काँग्रेसनं काय केलं, म्हणून आपण परिवर्तन केलं. आणि परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. गावा असू, पातळीवर असू, कुठलंही असू द्या, तुम्ही माणूस कालांतरानं प्रत्येक वेळेस बदलतो. म्हणजे बदल हा माणसाच्या म्हणजे त्याचा त्याचा मूळ स्वभावच आहे बदल करण्याचा. आज आपण जसं म्हणतो आता ठीक आहे ना, सत्तर वर्ष दिली तर अजून दहा पाच वर्ष द्यायला काय हरकत आहे?
शेतकऱ्याचे प्रश्न आणि समस्या हे काही संपणाऱ्या नाही. त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी हे यांच्यातल्या यांच्यातच भांडणं चालू आहे खरं तर खऱ्या अर्थानं म्हणजे अर्थात त्याला नाही इलाज आहे, कारण प्रत्येक जण जगण्यासाठी धडपड करतो आणि त्या धडपडीतून ह्या सगळ्या गोष्टी एकमेकावर आरोप प्रत्यारोप करणं, खरं तर अडचणी सगळ्यांच्या सारख्याच आहेत, त्याच्यात काही फरक नाही. उद्या हे जर सत्तेत आले तर हे सुद्धा त्यांच्यासारखी बाजू मांडतील, ते जर ते आता सत्तेत आहेत कदाचित तर ते आता त्यांची बाजू मांडतायत. अं, पण शेतकऱ्याचे प्रश्न हे संपणारे नाहीत. अं, इथं पण तोच मुद्दा आला की विरोधी पक्ष हाच खरं तर शेतकऱ्यांचा वाली असतो, विरोधी पक्षच.
तर शेतकऱ्याचा वाली हाच खरा शेतकऱ्याचा वाली, विरोधी पक्ष हा शेतकऱ्याचा खरा वाली, सत्ताधारी नाही.
अं, Agrowonच्या वतीनं या सगळ्यांचे आपण आभार मानू.